महाशिवरात्र म्हणजे माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांच्या विवाहाचा दिवस. महाशिवरात्र म्हणजे अखंड या सृष्टीमध्ये असणाऱ्या शिवलिंगामध्ये भगवान शिवशंकर स्वतः प्रवेश करतात. तर बांधवांनो, आजच्या दिवशी आपण महाशिवरात्रीची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत. देवी पार्वतीनं भगवान शिवशंकराला कसं प्राप्त केलं, सुंदर अशी कथा. आणि सुंदर अशी कथा प्रत्यक्षात ब्रह्मदेवानं नारद मुनीला सांगितलेली कथा आहे. ही कथा ऐकल्यानं दुःख दारिद्र्य दूर होतं, अनेक प्रकारच्या व्याधी दूर होतात, धनसंपत्ती प्राप्त होते. फक्त मनापासून कथा ऐका आणि भगवान शिवशंकराचं नामस्मरण केल्यानंतर त्यासाठी आपल्या जीवनातला अमूल्य वेळ ही कथा ऐकण्यासाठी नक्की द्या, जीवन सार्थक होऊन जाईल. आवडली तर एक लाईक नक्की करा आणि ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. माता पार्वतीनं भगवान शिवशंकराला कसं प्राप्त करून घेतलं अशी एक सुंदर कथा ही शिवपुराणातली. देवी सतीनं आपला पिता दक्ष यांच्या यज्ञामध्ये देह अर्पण केला आपला, व देवी सतीनं कशा प्रकारे माता पार्वतीच्या रूपामध्ये जन्म घेतला, भगवान शिवशंकराला कसं प्राप्त केलं, आणि हाच तो प्रश्न देवऋषी नारदानं आपले पिता ब्रह्मदेवाला केला. आणि प्रत्यक्ष ब्रह्मदेवानं या प्रश्नाचं उत्तर देत पार्वतीची उत्पत्ती म्हणजेच घनघोर तपश्चर्या आणि या विवाहाची कथा सांगितली. आणि याचंच वर्णन शिवपुराण, रुद्रसंहिता याच्यामध्ये विस्तृत प्रकारे केलेलं वर्णन आहे. पण राजा दक्ष प्रजापतीला साठ कन्या होत्या आणि त्याच्यामधील स्वधा नावाची एक कन्या होती व तिचा विवाह पितरांच्या बरोबर झाला. आणि या कन्येला पुढे तीन मुली त्या ठिकाणी झाल्या. आणि या तीन मुलीमधील मोठ्या मुलीचं नाव होतं मैना, मैनावती नाव होतं. आणि तिचा विवाह राजा हिमालयाबरोबर झाला. आणि या दोन्ही दाम्पत्यानं उमादेवीची खडतर अशी तपश्चर्या केली. अन्न पाणी सुद्धा घेतलं नाही अशी खडतर तपश्चर्या केली. आणि मैनादेवीच्या तपस्यावरती प्रसन्न होऊन उमादेवीने त्या ठिकाणी दर्शन दिलं आणि वरदान मागावयास सांगितलं. त्याच वेळी मैनादेवीने असं वरदान मागितलं की मला शंभर पुत्र आणि स्वतः उमादेवी तुम्ही आमच्या पोटी जन्म घ्या. उमादेवीने तथास्तु म्हटलं. आणि काही महिन्यानंतर पार्वती स्वरूप एक सुंदर अशी कन्या मैनादेवीला झाली. या कन्येचं रूप इतकं सुंदर होतं की अखंड या विश्वातील अप्सरांचं तेज एकत्र आलेलं म्हणजेच पार्वती देवी. हजारो सूर्य, हजारो चंद्र, हजारो तारे सगळ्यांचं तेज एकत्रित आलं म्हणजे पार्वती देवी. इतकी ही कन्या सुंदर होती. पार्वती देवी हळूहळू मोठी होऊ लागली. संपूर्ण ज्ञान, शिक्षण, वेदांचं सगळं ज्ञान ऋषींच्याकडून त्या ठिकाणी पार्वतीला मिळालं. त्यावेळी वय वर्ष आठ होतं.
आणि ही बातमी भगवान शिवशंकराला पोचली. अखंड विश्वाचे मालक अंतर्ज्ञानी की सतीनं राजा हिमालयाच्या घरी जन्म घेतलाय. स्वतः महादेव अखंड विश्वाचे मालक ज्या ठिकाणी गंगा नदीचा उगम होतो त्या उगमाच्या ठिकाणी तपश्चर्या करायला आले देव. आणि त्याच वेळी नारद मुनी राजा हिमालयाच्या घरी गेले राजवाड्यात. त्या ठिकाणी राजा हिमालयानं आपल्या मुलीची जन्मकुंडली नारदाला दाखवली, म्हणजे पार्वतीची. आणि नारद मुनीला विचारलं की माझा होणारा जावई कसा असेल, आमच्या पार्वतीचा पती कसा असेल. नारद मुनीनं पार्वती मातेची ती कुंडली पाहिली, स्मित हास्य केलं आणि सांगितलं की पार्वतीला पती असा प्राप्त होईल की जो महायोगी असेल, योग्यांचा योगी असेल, परंतु वनामध्ये निवास करणारा असेल, भूत प्रेत पिशाच त्याचे अनुयायी असतील, मान सन्मानाची पर्वा न करणारा असेल, अमंगल वेश धारण करणारा असेल. नारद मुनीच्या मुखातून हे शब्द बाहेर पडले. ही भविष्यवाणी ऐकून राजा हिमालय मैना देवीच्या हृदयामध्ये दुःख त्या ठिकाणी भरलं, डोळ्यातून पाणी आलं. परंतु त्या ठिकाणी पार्वती देवी अगदी मनातून हे सर्व ओळखत होत्या की होणारा माझा पती भगवान शिवशंकर आहेत हे निश्चित. आणि त्या ठिकाणी नारद मुनीनं राजा हिमालयाला आणि मैनावतीला समजावलं की पार्वतीचा विवाह भगवान शिवशंकराबरोबर होणार हे निश्चित, तुम्ही चला माझ्याबरोबर. आणि आपल्या मुलीचा विवाहात पक्का करण्यासाठी स्वतः राजा हिमालय, मैनादेवी आणि नारद मुनी आणि कन्या पार्वती ज्या ठिकाणी गंगेचा उगम होतो त्या ठिकाणी आले. आणि त्या ठिकाणी भगवान शिवशंकर तपश्चर्यामध्ये लीन होते. भगवान शिवशंकरला प्रार्थना केली की माझ्या मुलीला आपल्या सेवेमध्ये ठेवून घ्या. आणि भगवान शिवशंकराने होकार दिला. माता पार्वती आपल्या दोन मैत्रिणीसह भगवंताची सेवा करू लागली. भगवान शिवशंकर तर तपश्चर्यामध्ये लीन होते, त्यामुळं पार्वती देवी त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचू शकत नव्हती. आणि त्याच वेळेस या ब्रह्मांडामध्ये अशी एक घटना घडली की तारकासूर नावाचा राक्षस आणि या राक्षसा ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून एक वरदान प्राप्त केलं आणि हा राक्षस ताकदवान झाला, त्याला कुणी मारू शकत नाही. आणि त्यानं देवांच्या बरोबर युद्ध करून इंद्रदेवाला हरवलं आणि इंद्रदेवाला हाकलून त्याचं सिंहासन ताब्यात घेतलं. त्यावेळी सगळे देवता इंद्रदेवासहित ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला ही सगळी घडलेली हकीकत सांगितली. त्यावेळी ब्रह्मदेवानं सांगितलं की या राक्षसाचा वध केवळ भगवान शिवशंकराचा पुत्रच करू शकतो, या राक्षसाला कुणी मारू शकत नाही. आणि भगवान शिवशंकर तर तपचार्यामध्ये लीन होते. पार्वती देवी त्या ठिकाणी सेवा करत होती. त्यावेळी ब्रह्मदेवानं सर्व देवांना सांगितलं की देवी पार्वती आणि भगवान शिवशंकराचा विवाह होईल असं तुम्ही करा, काहीतरी काम करा.
आणि विवाह झाल्यानंतर ह्यांना पुत्रप्राप्ती होणार आणि तोच पुत्र त्या राक्षसाला मारणार. सगळे देव त्या ठिकाणी जमा झाले, भगवान शिवशंकराच्या जवळ गेले गंगेच्या उगमावरती आणि हा विवाह व्हावा, भगवान शिवशंकराच्या हृदयामध्ये एक प्रेम निर्माण व्हावं पार्वती देवीविषयी. त्यामुळे सगळ्या देवांनी कामदेवाला सांगितलं की भगवान शिवशंकराच्या हृदयामध्ये तुम्ही प्रवेश करा आणि हा प्रेमाचा अंकुर तुम्ही रोवा. देवांचा ऐकला आणि कामदेवानं प्रवेश केला भगवान शिवशंकराच्या हृदयामध्ये. परंतु त्या ठिकाणी महादेवांनी आपल्या तिसरा डोळ्यानं कामदेवाला आज भस्म करून टाकलं आणि महादेव त्या ठिकाणी अंतर्धान झाले. कामदेवाचा मृत्यू पाहून देवी पार्वती दोन्ही सखी बरोबर आपल्या पित्याच्या घरी परत आली आणि भगवान शिवशंकराचा जो विरह आहे तो मातेच्या हृदयामध्ये राहून गेला आणि दुःखी झाली माता. दिवसामागून दिवस चालले होते आणि एके दिवशी नारद मुनी परत राजा हिमालयाच्या घरी आले, भेट दिली राजाला. आणि त्यावेळी नारदाने त्या ठिकाणी देवी पार्वतीला पंचाक्षरिक शिवमंत्र दिला आणि तपचार्या करण्यास सांगितलं भगवान शिवशंकराच्या प्राप्तीसाठी. आणि आपल्या घरून देवी पार्वती घोर असं तप करण्यासाठी जंगलात निघाली. अशा जागेवरती पार्वती देवी गेली की त्या ठिकाणी कामदेवाचा मृत्यू झाला होता, ती जागा भस्म झालेली जागा, त्या जागेवरती घोर अशी तपचार्या पार्वती देवीने चालू केली. घोर तपचार्या, इतकी कठोर तपचार्या की अन्न पाणी न घेता आपल्या चोहोबाजूने अग्नी करायची तयार आणि त्या अग्नीच्या मध्यभागी देवी पार्वती बसायची आणि भगवान शिवशंकराचा तप त्या ठिकाणी करायची. म्हणजे पंचाक्षरी जो शिवमंत्र होता त्याचा तप करत होती माता, नामस्मरण करत होती. साधू मुनी ऋषी अशी पार्वती मातेसारखी तप कुणीच करू शकणार नाही, इतकं घोर तपचारा त्या ठिकाणी चाललेली होती. बर्फ पडत जर असेल हिमालयात तर बर्फामध्ये एका पायावरती उभं राहून पार्वती देवी भगवान शिवशंकराचं नामस्मरण करत होती. एवढी तपचारा घोर होती. तीन हजार वर्षाचा काळ निघून गेला, पार्वती देवी भगवान शिवशंकराचं तप करत होती. तीन हजार वर्षाचा काळ गेला आणि हा तीन हजार वर्षाचा काळ गेल्यानंतर अखंड सृष्टी हादरू लागली, हलू लागली भूकंपासारखी. आणि त्यावेळी सर्व देव भगवान शिवशंकरांच्याकडे गेले, प्रार्थना केली देवाला की हे देवादेव महादेवा, पार्वती मातेनं तीन हजार वर्ष तप केलंय तुम्हाला प्राप्त करण्यासाठी, तुम्ही तपचार्यातून जागे व्हा आणि पार्वती मातेबरोबर तुम्ही विवाह करा आणि तुमचा दोघांचा विवाह झाल्यानंतर एक पुत्र प्राप्ती होईल आणि तोच पुत्र या तारकासुराचा वध करील. देवा, या सृष्टीला तुम्ही वाचवा. महादेवांनी हे सगळं ऐकलं आणि होकार दिला आणि पार्वती मातेची परीक्षा घेण्यासाठी महादेवांनी सप्तऋषींना पाठवलं. सप्तऋषींनी महादेवांची निंदा त्या ठिकाणी केली. पार्वतीला सांगितलं की तू विवाह करू नकोस, महादेव भस्म लावतात, जंगलात राहतात, भूतपिशाच्या बरोबर राहतात, स्मशानात राहतात आणि तू त्याच्याबरोबर कशाला विवाह करते. परंतु माता पार्वतीनं निश्चय केला होता की माझे पती हे भगवान शिवशंकरच असणार. सप्तऋषी निघून गेले. महादेवांना सगळा हा प्रकार सांगितला आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी महादेव आले. महादेवांनी सुद्धा एका ऋषीचं रूप घेतलं, देवीची परीक्षा घेतली, त्याच्यामध्ये पार्वती माता पास झाली. कारण पार्वती मातेचा हा निश्चय होता की विवाह करील तर भगवान शिवशंकराशी करील. आणि त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी तथास्तु म्हटलं, तुझी इच्छा सगळ्या पूर्ण होत्या. आणि पार्वती माता आणि भगवान शिवशंकराचा विवाह पक्का झाला. आणि बांधवांनो, तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा. म्हणून भगवान शिवशंकराला सगळ्यात आवडता दिवस म्हणजे महाशिवरात्री. हा विवाह इतका भव्य आणि दिव्य होता की अखंड सृष्टीतले सगळी देवदेवता या विवाहाला या वरातीमध्ये होती. भूत गण करोडो सगळे हजर या ठिकाणी वरातीमध्ये होते. सर्व देव त्या ठिकाणी होते. भगवान महादेवांनी चंद्रमाचा मुकुट धारण केलेला होता. तिसरा डोळा म्हणजे गंध झालेला होता आणि सगळं हा विवाह त्या ठिकाणी थाटामाटात झाला. तर बांधवांनो, तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा. सगळ्या देवी देवतांची आपण जरी भक्ती केली तर या भक्तीचं फळ मिळवण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्र आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचं नामस्मरण करा, महादेवांची पूजा करा आणि जीवनामध्ये यशस्वी व्हा. तुम्हाला मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा होईल. ही संधी म्हणजे महाशिवरात्र. उपवास धरा त्या दिवशी आणि ओम नमः शिवायचा जप करायचा, अगदी तन मन लावून. सुंदर अशी कथा आवडली असेल ना, ते एक लाईक नक्की करा आणि ओम नमः शिवाय अशी कमेंट आपण जरूर द्या. ओम नमः शिवाय लिहिलं तरी पुण्य प्राप्त होतं. जय हिंद, जय भारत.